कसं झालंय लिंबू पाणी?
साईराम एकदम मस्त.
एक नंबर. द्या इथे, इकडे द्या. आणि आपल्याला पण सुद्धा ते आवळ्याचा ज्यूस बनवला आहे मस्तपैकी. तर इथे सगळ्यात फेमस वॉशिंगचा वडापाव. तर आता आम्ही कधीपासून वाट बघत होतो अरे खूप लांब, पण इथे आम्हाला परत वास येतोय. <laughs> बरोबर की नाही?
कुत्ते का बिस्किट खा रहे हैं हम लोग.
पालखीला खांदा जायला लाव साई बाबा वाट तुझी बघ.
भजी आहे, गरमा गरम भजी.
भावा कांदा भजी आहे काय रे?
कांदा भजी आहे.
चला, आता मेनू खूप खास आहे.
हो कॅमेरामॅन, तुमच्या आजूबाजूला दोघांना उठवत जा. काय मीच होतो कॅमेरा. चला साईराम. उठा. पाणी संपलंय बाहेर, कुठे मिळेल तिथे पाण्याने आंघोळ करा आता.
हे उठे साईराम.
साईराम. आपल्या दोघांना आजूबाजूला उठवा. बसता कसे दोघांना घेऊन तसे उठवा आपण सकाळी. चला साईराम.
साईराम साईराम. अशा प्रकारे हा तिसऱ्या दिवसाचा प्रवास आज सुरू होणार आहे वैभव दादा सोबत आणि हा बाकी सगळ्यांसोबत. ऑलमोस्ट सगळ्यांचा नाश्ता झाला आहे. का मित्रांनो, आज गुरुवार, सकाळचे सहा वाजले आहेत आणि आजचा दिवस ती तिसरा दिवस आहे. ऑलमोस्ट सगळ्यांचा नाश्ता वगैरे झाला आहे. वैभवदाने आंघोळ केली नाही आहे, बाकी सगळ्यांनी आपले आंघोळ वगैरे झाले आहे, सगळे फ्रेश झाले आहेत. आपले जे आपल्यासोबत चालणारे आहेत नीलू दादा, किशोर दादा, बाकी जे आपली मंडळी आहेत ते सगळे आता पालखीसोबत राहणार आहेत. आपण पण पालखीसोबतच असणार आहे आता. चला तर मग भेटू. तिसरा तिसऱ्या दिवसाचा जो प्रवास आहे तो सुरू करूया आणि काय एक्साइटमेंट आहे, काय एन्जॉयमेंट होते पुढे ते आपण तुम्हाला दाखवू. चला मित्रांनो, भेटू पुढे. ओम साईराम. मंडळाचे संजीव बाबा आहेत बघा समोर.
जी हाँ, मैं हूं खलनायक.
आवाज दे, आवाज दे, आवाज दे. साईराम. सकाळचा नाश्ता टोस्ट सोबत मस्तपैकी असा चाय आहे. सगळ्यांचा चाय वगैरे पिऊन झाला आहे, सगळ्यांची तयारी सुद्धा झाली आहे. आता फटाफट फटाफट निघतोय.
आमची डॉगी, आमची डॉगीचं नाव आहे साई आणि चालतोय आम्ही पायी. बरोबर आहे ना? बरोबर आहे ना?
फरियाद सुन लो मेरे saibaba, फरियाद सुन लो मेरे saibaba.
साईराम. मित्रांनो, अं, अशा प्रकारे आपला जो सकाळचा प्रवास आहे तो सहा वाजता सुरू झाला आणि आपली पालखी सुद्धा पुढे गेली आहे. मी पालखी सुद्धा घेतली आपली. थोडा वेळ मागे राहिलो मागे राहिलो तर कदाचित हे आपला आपले हे अजून साई भक्त भेटले. अं, तुमच्या मंडळाचं नाव काय भावा?
श्री साई दर्शन सेवा मंडळ,
श्री साई दर्शन सेवा मंडळ. तर ही पालखी कुठून निघाली?
उल्हासनगर.
उल्हासनगरवरून आली आहे पालखी. खूप मस्त वाटतंय की, की असे साई भक्त भेटतात, असे मंडळ वेगवेगळे मंडळ येतात, साई सेवा, साई लीला, असे खूप सारे आपले साई भक्त भेटतात चालताना. हा प्रवास असाच सुरू राहतो. तर भेटूया पुढे. आता पहिला पालखी घेतच जातो, पुढे आपला खूप प्रवास बाकी आहे. ओम साईराम भावांनो.
ओम साईराम, ओम साईराम.
लवकर माया आता पुढे चल चल चल.
आम्ही त्या पोरांसाठी रे.
चला आता उपखजिनदार भेटले आहेत आपल्याला. चालता चालता साईराम मागे भेटले.
साईराम
वाटलं नव्हतं की कोण भेटेल मागे. पालखीच्या अजून आहे आम्ही शंभर दीडशे अंतरावर आहे, पावलांवरच आहे. अरे मूर्ती काय छान आहे ना. तुम्हाला मूर्ती दाखवतो पहिली, मग आपण तुम्हाला भेट करून देतो यांच्याशी. साईराम.
साईराम
मस्त मूर्ती होती. बाबांचं दर्शन घडले सकाळ सकाळी. आता आपले उपखजिनदार, काय मग कसं चाललंय तुमची वारी?
साईराम. आमची वारी श्री साई दत्त मित्र मंडळ नालासोपारा. आज आम्ही पंधरा वर्ष पालखी निरंतर सेवेने चालवत आहोत आणि आम्ही या साई पालखीचा द्विगणित आनंद घेत आहोत. आणि त्या पालखीचा उत्साह, जोश आणि या शिर्डी चालण्याची जी काही मजा आहे ती काही स्वर्ग सुखाची यात्राच आहे.
स्वर्ग सुखाची यात्रा आहे.
आणि त्या शब्दात व्यक्त करू शकत नाही अशी ती यात्रा आहे. त्यामुळे ओम साईराम.
ओम साईराम. जी पूर्ण मॅनेजमेंट आहे, उपाध्यक्ष, अध्यक्ष, पदाधिकारी, जे सगळे सचिव जे सुद्धा आहेत त्यांना माझा नमस्कार, आभार की एवढे तुम्ही सगळेजण आमची सगळी एवढे चांगल्या प्रमाणे सहायता करतायत, एवढे चांगल्यापैकी सेवा करतायत. सगळे सगळे म्हणजे खुश आहेत. जेवण वगैरे खूप छान भेटतंय आणि प्लस जाग जागे जागेवर पाणी सुद्धा भेटतंय. सगळी मॅनेजमेंट सोय उपलब्ध केली आहे. धन्यवाद आणि अशीच करत राहू. ओम साईराम. आता भेटूया पुढे. पालखी आली आहे, चला.
Om Sairam Sairam Sairam. सकाळचे वाजले आहेत आठ आणि आता पोहोचलोय बरोबर पेट्रोल पंप जवळ. खर्डी जो रोड आहे त्या रोडवरूनच पेट्रोल पंप लागतो, तिथे आता पोहोचलो आम्ही. चला नाश्त्याला करताना भेटूया. ओम साईराम. काय साहेबांनी आपल्याला नाश्ता आणून दिला आहे. नाश्त्याला आहे खिचडी भात
पनीर खिचडी, पनीर खिचडी.
आणि साबुदाणा खिचडी.
आणि आम्ही सगळे हावऱ्यासारखे खात आहोत.
<laughs> सगळे आवरासारखे खात आहेत. चला पहिला खाऊन घेऊया.
नको त्याला लय बडबड.
साईराम.
चला साईराम.
झाले बॅटिंग करून वगैरे सगळं झालं, All good.
All good.
पोट खाली झालं Harshal?
One side
One side फुल जिरू soda.
zero and all with father Rinku. म्हणून तुला फक्त साईराम.
चला पोट खाली झालंय फटाफट. जे नाश्ता केलेलं तर बॅटिंग मध्ये काढलं सगळं. आता फटाफट निघायची तयारी सुरू आहे. तर आता आम्ही थांबलेलो बॅटिंग करायला, तेव्हा हा जुना पंचा होता आपला, हा पूर्ण खराब झाला म्हणून आता हा नवीन घेतलाय, कारण ऊन खूप आहे. पंचाची खूप जरूरत असते, पंचा, सनग्लासेस. आता हे आपण घालतोय बघा, हे उन्हासाठी प्रोटेक्शन साठी हे इम्पॉर्टंट आहे खूप. सगळे सेफ्टी, जेव्हा आपण पदयात्रेला येतो तेव्हा सेफ्टी इम्पॉर्टंट असते. सनस्क्रीन वगैरे तुम्ही घेऊन जाऊ शकता, सनग्लासेस मेन इम्पॉर्टंट असतं. तर तुम्ही सुद्धा या पालखीला साई दत्त मित्र मंडळामधून. ओम साईराम भावांनो.
साईराम.
चला मग भेटूया या प्रवासामध्ये, सगळे भेटतील तुम्हाला पुढे प्रत्येक मंडळ. आपला मंडळ निघतोय पालखी घेऊन. प्रसाद भाऊ, ए प्रसाद भाऊ देख लिया तेरे को.
काय देख लिया तो क्या हुआ? बोल फिर.
मला अमोल नाही.
मेरे को दे, वो चलेगा मेरे को, चलेगा मेरे को.
लावलेलं.
हम्म.
कुठे गेले ते?
आपल्याला फरक नाही पडत.
अमोल भाऊ.
चला, आपला इकडे हॉल्ट होता नाश्ताचा
मी सनस्क्रीन लावणार आहे.
पेट्रोल पंप जवळ. चला फटाफट निघूया पुढे. तर मंडळी व्हिडिओ बघा, बघता की ना पूर्ण व्हिडिओ बघा, लास्ट पर्यंत बघा, व्हिडिओला स्किप करू नका. ओम साईराम. माझे गेल्या वर्षीचे व्हिडिओ सुद्धा तुम्ही बघू शकता, त्यामध्ये पूर्ण एक्सपिरियन्स येईल तुम्हाला. आणि यावर्षीचे ब्लॉग सुद्धा अं, काढायचा प्रयत्न चालू आहे असाच. आता परत प्रवास सुरू झालाय. साई माय सकाळ. ओम साईराम, ओम साईराम. चला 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 चला. कोणता ज्यूस आहे रे?
Soda juice, soda juice.
Soda juice. चला चला लवकर लवकर पिऊया, आपला ग्लास खाली आहे, पटापट भरून घेऊया. साईराम साईराम.
मथाळा मारला ना, मथाळा.
पहिला फ्लेवर टाकू का? चल चल, साईराम साईराम. फ्लेवर फ्लेवर.
हे पहिलं पालखीला द्या, पहिले पोरांना होईन, पोरांना भेटेन, पोरांना ना. पहिलं पालखीला द्या.
काय ड्रिंक? ए कोणती ड्रिंक आहे? सोडा,
सॉफ्ट ड्रिंक,
सोडा, कच्चा कच्चा मँगो सोडा फ्लेवर,
कच्चा बदाम,
कच्चा बदाम फ्लेवर,
कच्चा बदाम फ्लेवर.
थोडा आधीच टाकला असता फायदा नसता, फायदा नसता झाला ना.
हा
जे आता जे कडक कडक ते नाही मजा येणार.
ऊन बघा किती आहे वरती. भावा अजून एक दे ना.
आणखीन बाकी आहे.
साईराम साईराम भावा. खर्डी येथे या गावात आम्ही पोहोचलो आहे. तिकडे आमचा हॉल्ट आहे आता. साईराम
साईराम.
साईराम साईराम.
चालू चालू मॅडम मॅडम हे मालिश करा आणि गोळी देतो.
काय आलंय ना?
पाय आणि ते पोट साफ होत नाही ना. हा सांग काय ते सांगायचं नंतर. हा. नंतर मी देईन ना तुला नंतर देणार. आता आले ना डॉक्टर.
तेच ना, बघ ना, सांग जरा, सांगा, समजावा जरा.
रेकॉर्ड केलं ना सूरज.
समजावा, सांगा जरा. पोटबीट खराब असतं तरी काय लपवायचं नाही, जे पण आहे बिंदास बोलायचं.
प्रॉब्लेम
काय प्रॉब्लेम आहे ते बिंदास सांग.
रेकॉर्ड झाला ना प्रॉब्लेम.
रेकॉर्ड, हा फुल रेकॉर्ड.
नाश्ता झाला आहे मॅडम, फक्त आता थोडं आराम.
हे आता घेऊन टाक बोटी आणि संध्याकाळी पण अं, सहा सात वाजता या गोळ्या देऊन. हं? मी बात
पहिला जेवून घ्या आपण.
अजून कोण आहे बघ पोरं आपले.
बस बस.
असं आपण चेअर्स करताना करूया.
व्हिडिओ काढूया ना.
असं हे पाहिजे होतं रे ते, असं डिमांड विमाड असा पाहिजे होता ना, कसं एसी मध्ये फिरून आलं.
हा तुला तुझे मोठे शौक आहेत. <laughs> डीमार्ट मध्ये सॉफ्टी वे सॉफ्टी
अहो बेटा,
सॉफ्टी खायची.
फिरून आलो असं हवा का खाली असते, कुठे कोपऱ्यामध्ये बसलो असतो.
हा इथे डीमार्ट बनवूया ना आपण.
पदयात्रेला आलाय, सगळ्या गोष्टी विसर, सोय विसरून जायच्या.
चला आता बाकी सगळं विसरा. आता उसाचा ज्यूस आहे. साईराम, चेअर चेअर चेअर. चला उसाचा ज्यूस प्यायला आलोय. दुपारचे वाजले तीन. जेवण वगैरे सगळं झालंय. खूप जेवलो आज. छास पिलो, सोडा पिलो, आता परत उसाचा ज्यूस प्यायला आलोय आपल्या मंडळींसोबत.
कारण का जी तहान आहे ती भागतच नाही.
तहान भागतच नाहीये. कि, किती पिलं तरी पण ते कुठे जात तेच कळत नाही. होत तर काहीच नाही. घाम घामाद्वारे बाहेर पडत असेल कदाचित.
मगाशी म्हणजे सांगायचं
काय मस्त, खूप मजा आली.
दोघांशी सांगायचे लावले लावले असते.
ह्याला मसाला पाहिजे फक्त. हा बघ.
बघ घे घे रे, मला माहिती आहे क्रॅम्प येतोय.
साईमय संध्याकाळ मित्रांनो. संध्याकाळचे वाजल्यात पाच, सव्वा पाच झालेत. हॉल्टवरून निघून आम्हाला पंधरा मिनिटं झाली आहे. आता पुढचा पट्टा घाटायला खूप हालत बेकार होणार आहे. थोडा थोडासा जास्त लांब नाही आहे, पण दुपारी जी हालत झाली त्याप्रमाणे बघून तरी सगळे ऑलमोस्ट सगळे थकले आहेत. थोडा आराम झाला आहे. तर आता पालखी पुढे आहे. पटापटा पटापट निघालोय.
फायनली पोहोचलोय. सात दहा झाले बरोबर की नाही? सात दहा आता पोहोचलोय मस्तपैकी. आणि या पब्लिकला खूप त्रास झालाय यावेळी, खूप त्रास झाला ना भावा. हा, तर आता आराम करायची वेळ झाली आहे, सात वाजले आणि आरतीची मेन गोष्ट वेळ झाली आहे. तर आरती करून लगेच नाश्ता पाणी, त्या नाश्ता म्हणजे चहा नाश्ता करायचा आहे सगळ्यांना. सगळ्यांना खूप भूक लागली आहे, तर फटाफट फटाफट चहा नाश्ता करूया आपण. आता तुम्ही पाठीमागे नजारा बघू शकता इव्हनिंगचा, खूप छान असा नजारा चालू आहे इकडे, मस्त आलाय. आणि आपले आशुतोष भाऊ इकडे आता सगळे मॅनेजमेंट बघतायत, ते आपल्याला वेळ देऊ शकत नाही बोलायला. तर आपण जाऊया आता फटाफट, आराम करूया आपण पण, मग भेटू आपण नंतर पुढच्या प्रवासाला. परत आठ नंतर सुरुवात करणार आहोत, तर भेटूया. ओम साईराम.
साईराम.
अरे क्या हो गया भाई मिथिलेश भाई, क्या हो गेला बाबा? काय हेल्प पाहिजे तर सांग बाबा आपल्याला, परत हेल्प पाहिजे काय, मदत पाहिजे? अरे तू पण हे बघा कसे हे सगळे थकलेत. बघा हा किती चांगला माणूस आहे, दुखून दुखत असेल तरी दाखवत दाखवून देत नाही. कश्यप भाऊ आपला वॉन्टेड हिरो. <laughs> हा बघ, हे हा बघ काय करतोय.
टायगर जिंदा है.
टायगर टायगर मारा नहीं है, जिंदा है. <laughs> ए, ऐसा लड़की दिख रहा है.
अरे गॉगल गॉगल पहना था और ये पहना था ना, ऐसे कौन लड़के हैं शॉर्ट्स पे ऐसे ऐसे करके, बाद में देखा ये तो अपने ग्रुप का है बोला. चलो अभी चलने का, बाय.
वार्ता
अक्षय त्यांचे सदनी लक्ष्मी वास करी.
आईचा मी लाडका, माझ्या आईने लावलाय गळा.
चला साईराम साईराम. रात्रीचे दहा वाजले. कसारा कसाराच्या पायथ्याशी, कसारा घाटच्या पायथ्याशी. साईराम साईराम. फायनली कसारा घाटाच्या पायथ्याशी बरोबर दहा वाजता परफेक्ट टायमावरती पोहोचलोय नेहमीप्रमाणे. हा, बहुत मशक्कत के बाद फायनली बाबा साथ थे तो डरने की क्या बात. आता पोहोचलो आहेत मस्त. पहिली भूक लागली आहे खूप. बरं लागली की नाही भूक?
सकाळी भेटू आता.
हा चला, आता
पाय पण लय दुखायला लागले.
जेवून डायरेक्ट झोपणार आहे, तर डायरेक्ट उद्या सकाळी भेटूया कसारा घाटात. ओम साईराम.